शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना रोज तुम्ही धात्रक साहेबांचे व्हिडिओ बघतात. त्या ठिकाणी बाजारभावाची परिस्थिती कशी असते, कधी बाजारभाव वाढतात, कधी कमी होतात, त्या संदर्भात त्यांच्या चॅनलवर तुम्ही नेहमी बघत असतात. आज आमची भेट झाली आणि त्यांचे स्वतःचे फ्लावर विकत असताना भेट झाली. त्यांचं थोडक्यामध्ये मी या ठिकाणी एक मनोगत जाणून घेतो डॉक्टर किसान बद्दल असेल त्यांच्या चॅनलवर. दादा, आपलं पूर्ण नाव सांगून तुमच्या चॅनलचं नाव सांगा.
नमस्कार, मी शेतीमित्र सुनील धात्रक. चॅनल त्याच नावाने आहे, सर्वांना माहीत आहे. आणि रोज आपण नाशिक मार्केट किंवा पिंपळगाव वगैरे मार्केटहून बाजारभावाचे अपडेट देत असतो. सर्व नाशिक जिल्ह्यातील प्रत्येकजण मला ओळखतो, त्याबद्दल काही नाही. आणि सरांचं काम असं आहे की त्यांचं मार्गदर्शन असतं टमाटे पिकाबद्दल किंवा सर्वच भाज्या.
तुम्ही पण घेतलंय मार्गदर्शन, तुम्ही स्वतः घेतलं?
हा हा मी घेतले 4 वर्षापूर्वी, तेव्हा सुरुवातच होती सरांची, तरी चांगले रिझल्ट मिळाले.
बरोबर.
त्यानंतर आम्ही टोमॅटो पिकाकडे स्पेशलाइज गेल्यामुळे तशी गरज पडली नाही. पण सरांचं चांगलं मार्गदर्शन असतं प्रत्येक वेळेस. आणि शेतकऱ्यांची एकी झाल्याशिवाय बाजारभाव ठरवणं फार अवघड आहे, कारण एका पिकाला बाजार वाढल्यानंतर बरीच लागवड होते. जशी आता खूप टमाट्याची लागवड आहे आणि असं वाटतंय की पूर्ण सीझन म्हणजेच जातो का काय, अशा प्रकारची लागवड आहे.
हो हो.
कुठली तरी नैसर्गिक आपत्ती आपला भाव ठरवेल अशी एक परिस्थिती झाली आहे. तुटाळी म्हणा किंवा कुठल्या तरी मोठं संकट, कारण खूप लागवडी आहे. शेतकरी बांधवांनी प्रत्येकाने प्रत्येक पिकाचे 4 भाग करून 4 वेगवेगळे माल लावले पाहिजे. त्यामुळे एकाच नाही एकाच सापडेल आणि बाजारात एकखट्टी सर्व माल येऊन फार मंदी होत नाही. अशा प्रकारचं शेतकऱ्यांनी नियोजन केलं पाहिजे. जसं वेळोवेळी तुम्ही सरांचं मार्गदर्शन घेऊ शकतात. नाही सर्व्हिस घेतली तरी एखादा लागवडीविषयी मार्गदर्शन थोडक्यात जरी घेतलं तरी बराचसा फायदा आपल्याला होऊ शकतो. धन्यवाद.
धात्रक साहेब, अजून एक प्रश्न विचारेल. तुम्ही आज स्वतःची फ्लावर आणली होती, काय भाव विकली?
फ्लावर 170 रुपये 10 नगाचे मी घेतले. थोडा माल मधुबनीचा आहे, थोडा बारीक माल आहे. तर फ्लावरचे बाजार तशी 250पर्यंतही आहे, 100 रुपयापासून 10 नगाचे. तर शेवटी हा क्वालिटीनुसारच माल विकतो.
म्हणजे जसा माल असेल तसा.
पण मग चांगली बाजार आहे असं मी मानेल की 15 रुपये जर नग विकला तर फ्लावरचे पैसे होतात. तर मग खूपच लागवडी होऊन जर 100 रुपयाच्या आत 10 रुपयाच्या आत जेव्हा नग विकतो तेव्हा फार नुकसान होतं शेतकरी बांधवांचं आणि तो तुटतो किंवा मग कर्जबाजारी होतो अशा प्रकारची. तर कुठल्याही माल करताना तू 4 माल वेगवेगळे करा असं माझं नेहमीप्रमाणे सांगणं असेल प्रत्येक शेतकरी बांधवांना.
नक्की शेतकरी बांधवांनो, त्यांचा एक सल्ला आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांसाठी असा आहे की ज्या वेळेस आपण 2 एकरची शेती करतो त्या 2 एकरमध्ये आपण 20-20 गुंठेचे 4 प्रकार, 4 भाजीपाल्याचे प्रकार त्या ठिकाणी लावले तर आपल्याला बाजारभाव जो शाश्वती नाहीये, तिथं कुठंतरी 2 मालांना चांगला बाजारभाव भेटेल, 2 वाणांना कमी बाजारभाव भेटेल, तरी आपण नफ्यात त्या ठिकाणी राहू शकतो. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट, शेती करत असताना फ्लावर असेल, कोबी असेल, त्याचप्रमाणे तुमचा कांदा असेल, तुमचा टोमॅटो असेल, तिथं उत्पादन खर्च कमी ठेवण्यासाठी डॉक्टर किसानचं वेळोवेळी मार्गदर्शन तुम्ही घेत राहा.
तुम्हाला काय वाटतं, डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेऊन शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी ठेवून उत्पादनात वाढ होऊ शकते का?
बरोबर आहे. योग्य जर फवारणी केली किंवा खत गेलं तर तुम्ही 8 दिवस फवारायची गरज नसते, रोज दिवसाआड फवारायची गरज नसते.
बरोबर.
तर योग्य व्यक्तीचं मार्गदर्शन घ्या, त्यामुळे काय होईल की फवारणीची संख्या कमी होईल, खतांची संख्या कमी होईल, ऑटोमॅटिकली तुमचा उत्पादन खर्च कमी होतो आणि बाजारभाव तुमच्या आमच्या हातात नाही, फक्त आपल्याच हातात हे आहे की शॉर्टेज ठेवणं. याकरता शेतकऱ्यांनी ग्रुप शेती करणं किंवा अनेक शेतकऱ्यांचे सल्लामसलत करून पीक लावणं फार गरजेचं आहे, असं माझं मत आहे.
नक्कीच खूप चांगला मोलाचा सल्ला सुनील भाऊनी सगळ्या शेतकऱ्यांना दिला, त्याबद्दल डॉक्टर किसानच्या वतीने महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकऱ्यांच्या वतीने त्यांचे आभार मानतो. आणि आज नाशिक मार्केटमधून आज योगायोगाने आमची भेट झाल्याबद्दल हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. सातत्याने बाजारभाव सकाळ संध्याकाळ भाजीपाल्याचे काय असतात तो व्हिडिओ देण्याचा प्रयत्न ते करतात आणि बऱ्याचशा गोष्टी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा सुनील भाऊ प्रयत्न करतात, त्याबद्दल त्यांना शुभेच्छा देऊन व्हिडिओचा शेवट करतो. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
करू का बंद?